आम्ही येऊ न येऊ माहित नाही, पण एक सांगतो, आम्हाला आपल्यावरती विश्वास आहे, या महायुतीवरती विश्वास आहे. धोंडे साहेब, आपण सांगितलं की आम्ही तर अर्धेच होतो, तुमच्या अर्धे वाढले पाहिजेत, शंभर टक्के वाढले पाहिजेत. पण एक सांगतो की ह्या सगळ्या परिस्थितीत आम्ही सगळे जरी इथं असलो, सगळ्यांचं व्यवस्थित आहे, सगळ्यांनी इमाने इतबारे आपल्या पाठीमागचं एक ना एक मत महायुतीच्या उमेदवार पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांच्या कमळाला टाकलं तर मी शब्द देतो, हा देशातला ऐतिहासिक विजय हा बीड जिल्ह्याचा असेल, बीड जिल्ह्याच्या विकासासाठी असेल, बीड जिल्ह्याचं मागासलेपण दूर करण्यासाठी असेल आणि बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा, हा जो कलंक आहे तो पुसून काढण्यासाठी पंकजाताईचा विजय असेल. आणि एवढंच नाही तर तुमच्या माझ्या स्वाभिमानाचा आणि अभिमानाचा हा पंकजाताईचा विजय असेल. हा विजय तुम्ही अविरतपणे कुठल्याही कसलीही अडचण तेरा तारखेपर्यंत न बघता काबाड कष्ट करा, हाडाची कार करा, कायम सेवा करायला आहे. पण ही निवडणूक झाल्यावर मी पुन्हा सहा महिने मी आहेच. अण्णा म्हणले पुढे काय होईल, एवढे मोठे चिन्ह तुम्ही बघितले, खरं तर निवडणूक आयोगाने तिथं चिन्ह लावायलाच ना पाहिजे होते. आजी तर बसले होते, हे सगळेच बघायला लागले. ते चिन्ह नसते तर तुमचे मनच बिघडले नसते. पण सगळ्याची गरज भागवली जाईल एवढी महायुती मजबूत आहे, तुम्ही काही काळजी करू नका. फक्त आपली आपली मतं ताईच्या आपल्या झोळीत टाका. हा भाऊ म्हणून तुम्हाला आज भीक मागतो, एवढी हात जोडून विनंती आहे. अरे मी सुद्धा तुमच्या कामी आलो आहे कुठंतरी, कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मी सुद्धा तुमच्या कामी आलो आहे. विरोधकांनी सुद्धा जबाबदारीने टीका करावी, जबाबदारीनं. तुम्ही जबाबदारी सोडली तर मला भान सोडायला वेळ लागणार नाही. म्हणून हात जोडून माझी आपल्याला विनंती आहे, ही निवडणूक निर्णायक आहे, ही निवडणूक निर्वाणीची आहे, ही निवडणूक या बीड जिल्ह्याचं येणारा पन्नास वर्षाचं विकासाचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. म्हणून आपल्या सर्वांना आपल्या प्रतिनिधी म्हणून या जिल्ह्याच्या देशाच्या सार्वभौम सभागृहात मोदी साहेबांच्या पाठीमाग खंबीरपणाने उभं करण्यासाठी पंकजाताईंना पाठवायचं आहे. हे संकल्प आणि हा शपथ आज या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या निमित्तानं आपण घ्यावा आणि तो यशस्वी करावा. आणि चार तारखेला पुण्यतिथीचा दिवस दुःखाचा तीन तारखेला जरी असला तर चार तारखेला आनंदाचा गुलाल आपण सर्वांनी या ठिकाणी साजरा करायचा आहे स्वर्गीय मुंडे साहेबांच्या आठवणीत की पुन्हा मुंडे साहेब आपल्यात आले. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.